नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
बहे तालुका वाळवा येथील हनुमंतराव रामचंद्र पाटील दादा यांनी सन 2007 ते 2024 अखेर तंटामुक्तीचे उत्कृष्ट काम केल्यामुळे त्यांचा फोटोची प्रतिमा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावण्यात आली. हनुमंतराव पाटील यांनी तंटामुक्त समितीच्या वतीने फक्त कागदावरच काम केले नसून प्रत्यक्ष लोकांच्या घरी बांधावरती जाऊन ग्रामपंचायत सभागृहात तंटा असणाऱ्या लोकांना बोलवून त्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावले होते. तसेच सदर कालावधीत भांडण सोडवताना कोणी जवळचा व कोणी लांबचा न बघता न्यायाने व प्रामाणिकपणाने निर्णय देऊन अनेक लोकांचे भांडण तंटे, गावातील वाद, भावकीतील वाद हे पोलीस स्टेशन व कोर्ट कचेरीपर्यंत न जाता गावातच तंटामुक्त समितीच्या वतीने मिटवण्यात आले होते. बहे गावातील जनतेला तंटामुक्त समिती म्हणजे योग्य व प्रामाणिकतेचे मंदिर अशी ओळख हनुमंतराव पाटील यांनी निर्माण करून दिली होती. याच तंटामुक्त समितीच्या कामाची दखल घेऊन शासनाकडून दिला जाणारा तंटामुक्त हा पुरस्कार सन 2009 साली मिळवून देण्यासाठी अध्यक्षांचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. यावेळी 4 लाख रुपयाचे बक्षीस शासनाकडून देण्यात आले होते. तसेच शासनाकडून दिला जाणारा विशेष शांतता पुरस्कार 2010 साली दादांच्या रूपाने मिळाला होता. या सर्व कामाची पोचपावती म्हणून गावातील ग्रामस्थांनी सर्वानुमते ठराव करून ग्रामपंचायत सभागृहामध्ये हनुमंतराव पाटील दादा यांचा फोटो लावण्यात यावा असा ठराव करण्यात आला होता. हा ठराव सर्वांनी मंजूर करून ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून बहे ग्रामपंचायतमध्ये फोटो लावण्यासाठी आग्रह धरला होता. तो आज पूर्णत्वास आला. ग्रामपंचायत कार्यालयात हनुमंतराव पाटील दादा यांचा फोटो लावल्याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी राजाराम बापू कारखान्याचे संचालक विठ्ठल पाटील, कृष्णा सहकारी बँकेचे संचालक शिवाजीराव पाटील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन रामचंद्र पाटील, सयाजी पाटील, विलास पाटील, प्रवीण पाटील, शहाजी पाटील, बहे सोसायटीचे माजी चेअरमन जयदीप पाटील, अभिजित पाटील, अविनाश पाटील, संभाजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पाटील, विकास पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.